विधिमंडळाच्या पावसाळी अधिवेशनाला 30 जून रोजी सुरुवात झाली होती, तर 18 जुलै रोजी हे अधिवेशन संपलं. अधिवेशनाच्या पहिल्या आठवड्यापासून राज्यातील कृषी विषयक मुद्द्यांवर विधानसभेच्या दोन्ही सभागृहात जोरदार चर्चा सुरू होती. मात्र असं असतानाही कृषी मंत्री माणिकराव कोकाटे अपवाद वगळता सभागृहात दिसलेच नाही. खऱ्या अर्थाने ते डायरेक्ट 10 जुलैला सभागृहात दिसले. विरोधी पक्षांसह सत्ताधारी पक्षातील अनेक आमदारांनी कृषी विषयक प्रश्नांवर लक्षवेधी मांडल्या. अगदी पहिल्या आठवड्यापासूनच राज्यातील खरीपाचे पीक अडचणीत येण्याची शक्यता असेल, बोगस बियाण्यांच्या वाढता जो सुळसुळाट असेल किंवा खत लिंकिंग, पीक विम्याची भरपाई आणि इतर कृषीविषयक मुद्द्यांवर विधानसभेच्या दोन्ही सभागृहात चर्चा रंगली, प्रश्न उपस्थित केले जात होते. मात्र या दरम्यान कृषी मंत्र्यांची गैरहजेरी सातत्याने विरोधी पक्षातीलच नव्हे तर सत्ताधारी आमदारांना सुद्धा खटकत होती. त्यात आता कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांचा विधिमंडळात मोबाईलमध्ये रमी गेम खेळतानाचा व्हिडिओ राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे आमदार रोहित पवार यांनी ट्विट केल्याने कोकाटे चांगलेच अडचणीत आलेत. ऑनलाईन पत्ते खेळणाऱ्या माणिकराव कोकाटे यांचा पत्ता कट होणार का असा सवाल सर्व थरातून आता विचारला जातोय. तसेच विरोधकांकडून माणिकराव कोकाटे यांच्या राजीनाम्याची मागणी केली जाते. नेमकं हे संपूर्ण प्रकरण काय आहे आणि यावर आता कोणती ऍक्शन घेतली जाणार आहे तेच सांगणार हा व्हिडिओ. नमस्कार, मी किशोरी आणि आपण पाहताय टाईम महाराष्ट्र. राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी माणिकराव कोकाटे यांच्यावर कारवाईचे संकेत दिले होते. शेतकरी संकटात असताना कृषी मंत्र्यांचे वागणं अयोग्य असल्याचं त्यांनी म्हटलं होतं. आता अजित पवार हे माणिकराव कोकाटे यांचा राजीनामा घेणार की त्यांची खुर्ची शाबूत राहणार याकडे सर्वांचे लक्ष लागलं होतं. आता माणिकराव कोकाटे यांनी नाशिक येथे पत्रकार परिषदेत त्यांची भूमिका स्पष्ट केली आहे. जंगली रमी पे आओ ना महाराज, सत्तेतल्या राष्ट्रवादी गटाला भाजपला विचारल्याशिवाय काहीच करता येत नाही. म्हणूनच शेतीचे असंख्य प्रश्न प्रलंबित असताना राज्यात रोज 8 शेतकरी आत्महत्या करत असताना सुद्धा काही कामच नसल्याने कृषी मंत्र्यांवर रमी खेळण्याची वेळ येत असावी. रस्ता भरकटलेल्या या मंत्र्यांना आणि सरकारला पीक विमा, कर्जमाफी, भावांतरची मागणी करणाऱ्या शेतकऱ्यांची कभी गरीब किसानों की खेती पर भी आओ ना महाराज ही आर्त हाक ऐकू येईल का असा सवाल उपस्थित करत आमदार रोहित पवार यांनी माणिकराव कोकाटे यांचा व्हिडिओ अपलोड केला होता. त्यानंतर राजकीय वातावरण चिघळल्याचं पाहायला मिळालं. एक ना अनेक नेत्यांनी माणिकराव कोकाटे यांच्या या कृतीला विरोध केला, तर परिवहन मंत्री प्रताप सरनाईक आणि आमदार परिणय फुके यांनी मात्र कोकाटेंच्या कृत्याचं समर्थन केलं. हे असं सगळं चित्र असताना उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी कृषी मंत्र्यांचा राजीनामा घ्यावा यासाठी जोरदार मागणी होताना पाहायला मिळते. विधान परिषदेच्या कामकाजादरम्यान कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांचा ऑनलाईन रमी खेळतानाचा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर त्यांच्या विरोधात निषेध नोंदवण्यासाठी छावा संघटनेचे पदाधिकारी लातूरमध्ये आले होते. या निषेधावेळी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाकडून तसेच छावा संघटनेच्या कार्यकर्त्यांमध्ये जोरदार झटापट झाली. प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे हे लातूरमध्ये पत्रकार परिषद घेत असताना छावा संघटनेच्या कार्यकर्त्यांनी कृषी मंत्री कोकाटे यांचा राजीनामा मागणारी निवेदनं दिली. त्याचवेळी त्यांनी तटकरे यांच्यासमोर पत्ते फेकले. या घटनेनंतर राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष सूरज चव्हाण यांनी छावा संघटनेचे कार्यकर्ते विजय घाडगे यांना मारहाण केली. कोपराने आणि बुक्क्यांनी करण्यात आलेल्या या मारहाणीचा व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल झाला. या घटनेच्या निषेधार्थ छावा संघटनेने लातूर बंदची हाक सुद्धा दिली होती. सूरज चव्हाण यांच्या विरोधात पुकारण्यात आलेल्या आंदोलनामध्ये विविध पक्षांनी पाठिंबा दर्शवला होता आणि पुढील दिवशी लातूर जिल्हा बंदचं आयोजन सुद्धा त्यांच्याकडून करण्यात आलं होतं. या घटनेचा उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी निषेध नोंदवला आणि यासोबतच लातूरमध्ये घडलेल्या घटनेसंबंधी अजित पवार यांनी सूरज चव्हाण यांना राजीनामा देण्याचे आदेश दिले. त्यानंतर सूरज चव्हाण यांनी राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या अध्यक्षपदाचा त्वरित राजीनामा सुद्धा दिला. त्यानंतर उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी त्यांच्या बेलगाम झालेल्या युवक प्रदेशाध्यक्षाचा राजीनामा घेतला. ही स्वागतार्ह बाब असल्याचं रोहिणी खडसे यांच्याकडून म्हणण्यात आलंय. यासोबतच त्यांनी असं सुद्धा म्हटलंय की दुधाची भूक ताकावर भागवण्यासारखा प्रकार करू नये. मोठ्या लाडक्या माशाला वाचवण्यासाठी फक्त लहान माशाचा बळी देऊन चालणार नाहीये. अजितदादांनी मस्तवाल कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांचाही राजीनामा घ्यावा अशी आमची मागणी असल्याचं रोहिणी खडसे म्हणाले. यासोबतच त्या म्हणाले आहेत की हे प्रकरण त्यांच्यापासूनच सुरू झालंय, त्यामुळे बेजबाबदार सभागृहाचा शेतकऱ्यांना अवमान करणाऱ्या मंत्र्यांचाही राजीनामा घ्यायला हवाय, अशी गोष्ट हे सर्व रोहिणी खडसे म्हणाले आहेत. आणि यासोबतच इतर नेत्यांकडून सुद्धा सारखीच मागणी करण्यात आली आहे. कृषी मंत्र्यांच्या राजीनाम्याबाबत पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आणि वरिष्ठ नेते निर्णय घेतील असं सूचक वक्तव्य राष्ट्रवादी अजित पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी सांगितले. त्यानंतर आज माणिकराव कोकाटे यांनी त्यांचं मत व्यक्त केलंय.
हा विषय एवढा लांबला का हे मलाही कळलं नाही. मी याच्यावरती खुलासा या अगोदर केलेला आहे. खरं म्हणजे आपल्याला सगळ्यांना सांगितलं पाहिजे, ऑनलाईन रम्मी काय प्रकार आहे माहिती आहे का आपल्याला? ऑनलाईन रम्मी खेळत असताना त्याला मोबाईल नंबर त्याला हे करावा लागतो, त्याला जॉईन करावा लागतो. वॉटर तुमचं अकाउंट जे आहे बँकेचं, ते अकाउंट पण त्याच्याबरोबर तुम्हाला संलग्नपणे राहावं लागतं आणि त्याच्याशिवाय तुम्हाला ऑनलाईन रमी खेळता येत नाही. आणि अशा प्रकारचं कुठलंही अकाउंट, कुठलाही मोबाईल नंबर, माझा मोबाईल नंबर 9763711777 नंबर आहे. माझी अकाउंट, बँकेचं अकाउंट मी या ठिकाणी देणार आहे. आणि त्या दृष्टिकोनातून कुठेही चौकशी केली तर ज्या दिवसापासून ऑनलाईन रमी सुरू झाली आहे त्या दिवसापासून आज तागायत एक रुपयाची सुद्धा रमी मी या ठिकाणी खेळलेलो नाही. मला रमी खेळताच येत नाही. त्यामुळे अशा प्रकारचा आरोप तो एकदम बिनबुडाचा आहे, चुकीचा आहे आणि त्यामुळे महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात या ठिकाणी माझी बदनामी झाली आहे. कारण नसताना ऑनलाईन रमीचा जो आरोप केला आहे, ज्या राजकीय नेत्यांनी जो आरोप केला आहे आणि ज्यांनी ज्यांनी माझी बदनामी केली आहे त्या सर्वांना मी कोर्टात खेचल्याशिवाय राहणार नाही.
माणिकराव कोकाटे यांच्या पत्रकार परिषदेनंतर आता आमदार रोहित पवार यांनी त्यांची प्रतिक्रिया व्यक्त करत माणिकराव कोकाटे यांचा ऑडिओ असलेला नवीन व्हिडिओ शेअर केलाय. यासोबतच रोहित पवार काय म्हणालेत की सभागृहाचं कामकाज संपलं होतं हे कृषी मंत्री महोदयांचं विधान धडधडीत खोटं आहे. उलट विकासाच्या मूळ प्रवाहापासून दूर असलेल्या आदिवासी बांधवांना दुधाळ जनावरं देण्याच्या अत्यंत महत्त्वाच्या विषयावर सभागृहात चर्चा सुरू होती, पण ओसाड गावच्या पाटलांना या चर्चेत रस नसावा. आणि मला सांगा, पत्त्याची कोणती जाहिरात Skip करण्यासाठी 42 सेकंद लागतात हो? विजताना दिव्याची ज्योत मोठी होते, तसंच काहीसं कोकाटे साहेबांचं झालंय. आज राजीनामा देऊन शेतकऱ्यांवर ते उपकार करतील असं वाटत होतं, पण गिरे तो भी टांग ऊपर अशी त्यांनी भूमिका घेत कोर्टात जाण्याची भाषा केली, हे दुर्दैव आहे. मंत्री महोदय स्वतःला वाचवण्यासाठी आज जेवढा खटाटोप करत आहेत त्यापेक्षा दिलेल्या पदाला न्याय देण्यासाठी केला असता तर ही वेळ आली नसती. विधिमंडळाची अप्रतिष्ठा होऊ नये म्हणून आवाज असलेले हे व्हिडिओ शेअर करणं मी टाळत होतो, पण मंत्री महोदयांनी कोर्टात जाण्याची भाषा केल्याने नाईलाजाने मला सत्य जनतेच्या कोर्टात आणावं लागतंय. आता चौकशी करायचीच तर कृषी मंत्री पत्ते खेळत होते की नाही याचीही चौकशी करावी आणि ही चौकशी निष्पक्ष पद्धतीने होण्यासाठी नैतिकता दाखवून कोकाटे साहेबांनी मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा. महत्वाचं म्हणजे सत्य हे झाकणार नसल्याने राजीनामा देण्यासाठी पुढील अधिवेशनाची कशाला वाट पाहता आणि शेतकऱ्यांना सहन करायला लावता, असा सवाल रोहित पवार यांनी उपस्थित केलाय. विरोधी पक्षातील नेते मंडळी आणि सत्ताधारी सुद्धा या प्रकरणाबाबत कोकाटेंच्या विरोधात उभे ठाकले. यानंतर आता पुढे काय निर्णय घेतला जातोय हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे. माणिकराव कोकाटे हे नेहमीच कोणत्या ना कोणत्या कारणामुळे चर्चेत येताना आपल्याला पाहायला मिळाले आहेत. शेतकऱ्यांबाबत ते विविध विधानं करत असतात जी चुकीचीच असतात आणि ते काहीतरी बोलायचं, त्यानंतर माफी मागायची, हे त्यांचं सत्र काही दिवसांपासून सुरूच असल्याचं पाहायला मिळत असताना त्यांचा विधिमंडळातील हा रमी खेळतानाचा व्हिडिओ समोर आलाय. पण यावेळी मात्र त्यांनी माफी मागायचं टाळले, कारण आता त्यांचा प्रश्न जो आहे पुढे तो राजीनाम्याचा आहे. कारण त्यांनी ही जर चूक मान्य केली तर त्यांना राजीनामा द्यावाच लागणार आहे, पण त्यांनी राजीनामा देण्यासाठी नकार दिलाय. यासोबतच हे प्रकरण सगळं सुरू असताना आता विधान परिषदेचे आमदार अमोल मिटकरी यांनी सुद्धा त्यांचं मत व्यक्त केलंय की ते म्हणालेत की व्हिडिओ काढलाय ही गोष्ट आहे किंवा रमी खेळणे ही गोष्ट चुकीचीच आहे, पण असं सगळं असताना मुळात विधिमंडळामध्ये हे विधान परिषदेतील झूम करून व्हिडिओ काढण्याची परवानगी कुठून मिळाली आणि विरोधकांना हा व्हिडिओ मिळाला तरी कुठून, असा सवाल सुद्धा आता अमोल मिटकरी यांनी उपस्थित केलाय. माणिकराव कोकाटे यांचे प्रकरण राज्यामध्ये गदारोळ माजवत आहे आणि यामुळे आता खरंच त्यांच्यावर राजीनामा देण्याची वेळ येते का हे पाहणं सुद्धा महत्वाचं ठरतंय. माणिकराव कोकाटे हे कृषी मंत्री पदावर बसलेले असून सुद्धा ते शेतकऱ्यांबाबत चुकीचे विधान करतात, याबाबत तुमचं मत काय आहे? जर खरंच ते विधिमंडळामध्ये परिषद सुरू असताना काही शेतकऱ्यांबाबत, आदिवासी बांधवांबाबत जर काही चर्चा सुरू असताना ते जर रमी गेम खेळतायत तर हे कितपत योग्य आहे? या सर्व प्रकरणाबाबत त्यांच्यावर कोणती कारवाई होणं गरजेचं आहे, याबाबत तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि राज्यातील तसेच देशभरातील महत्त्वपूर्ण घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत राहा टाईम महाराष्ट्र. धन्यवाद.